पीडित कुटुंबाची काय बाजू आहे सांगा.
23 ऑक्टोबरच्या
समोर बघा सगळं.
घटनेनंतर माझ्या बहिणीला न्याय मिळावा यासाठी प्रेस कॉन्फरन्स अरेंज करण्यात आलेली आहे. तर आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे काही मागण्या आहेत. लवकरात लवकर SIT समितीची स्थापना करण्यात यावी. त्याशिवाय आम्ही फलटणला जबाब द्यायला जाणार नाही आणि त्या उपर जो खटला आहे तो बीडच्या न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा. माझ्या बहिणीवर जे आरोप होत आहेत ते CDRमध्ये चेक करण्यात यावे व योग्य तो निर्णय घेण्यात यावा. आमच्या वारंवार जे तक्रार तिने केलेल्या आहेत त्याकडे जे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे त्याची परत एकदा चौकशी करून जे जे त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्यांच्या सर्वांची परत एकदा सखोल चौकशी करण्यात यावी. त्यानंतर जे हॉटेलमध्ये तिची बॉडी सापडली म्हणतायत, हे आम्हाला पोलिसांचा कॉल आलेला होता, पण आम्ही गेलो तेव्हा आमचे नातेवाईक समजा जेव्हा गेले ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. तर आमच्याकडे त्याबद्दलचा अजूनही कोणताही पुरावा नाही आहे की तिची बॉडी हॉटेलमध्ये सापडलेली आहे म्हणून. तिचा मोबाईल अजूनही सील केला गेला आहे की नाही ते नाही. तिची डेथ झाल्यानंतर तिचं पोस्टमार्टम करण्यासाठी 5-6 तास वेळ का लावण्यात गेला आणि त्याचे पोस्टमार्टम रिपोर्ट 3 दिवस उलटूनही अजून आमच्याकडे आलेले नाहीत, त्याबद्दलची आम्हाला माहिती देण्यात यावी, कारण आम्हाला शंका येते की त्यामध्येही काही फेरफार करण्यात आलेली आहे की नाही. तिचे जे गुगल मॅपमधील लोकेशन आहेत ते आम्हाला लोकेशन पाहिजे आहेत 21 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबरपर्यंतचे टॉवर लोकेशन पण माहीत पाहिजे आहेत आम्हाला. नंतर तिच्यावर जे अगोदर तिने लेटर दिलं होतं त्या लेटरची चौकशी केली म्हणत आहेत, तर ती काय केली चौकशी, नंतर तिच्या RTIचं काय उत्तर दिलं त्याची आम्हाला एक प्रत देण्यात यावी. आणि तिचे जे चौकशी अहवाल CS ऑफिसकडे गेला होता त्यावर काय चौकशी झाली, त्यानंतर हिच्या बाजूने काय निर्णय लागला की नाही त्याची पण प्रत आम्हाला देण्यात यावी. आणि मागच्या 3 महिन्यामधले बदने, बनकर आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यामध्ये जे काय बोलणं झाले असं म्हणत आहेत त्याचे आम्हाला CDR काढून देण्यात यावे. आणि आमची मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर SIT समिती स्थापन करावी आणि आम्हाला हे फास्ट ट्रॅकमध्ये बीडच्या न्यायालयामध्ये चालू करून देण्यात यावे. हे तिचे जे तिने पोस्टमार्टम केलेले आहेत, 84 पोस्टमार्टम केलेले आहेत, तर तिचे OC जे तिच्या रूममध्ये सापडलेले आहेत जी तिथे राहत होती तिथे, तर त्या OCंची सखोल चौकशी होण्यात यावी की तिच्यावर दबाव टाकून त्याच्यातले कोणते कोणते बदलण्यात आलेले आहेत की नाही. आणि तिच्यासोबत जे बाकीचे मेडिकल ऑफिसर होते त्यांनी किती केले, हिने किती केले तेही चेक करण्यात यावे की हिलाच एकटीला सर्वात जास्त का करण्यात लावण्यात आले होते. आम्हाला परत हॉटेलचं CCTV footage अजून मिळालेलं नाही आहे, ते CCTV footage लवकर देण्यात यावे आम्हाला. परत तिचे जे काही त्याच्याबद्दलचे पुरावे आहेत ते चेन ऑफ कस्टडीमध्ये त्याची नोंद घ्या तुम्ही.
प्रत्येक गोष्टीसाठी आणि संशयास्पद वातावरण निर्माण होतं. सुरुवातीला तर आम्ही खूप धक्क्यात होतो, परंतु जेव्हा आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही समजलो तर प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला शंका निर्माण होत होती. तर आमची तेवढीच मागणी मुख्यमंत्री साहेबांना, जर त्यांनी आम्हाला सांगितलं, परंतु मग त्यांनी डेड बॉडी जर ते म्हणतायत हॉटेलमध्ये झाली तर हॉटेलमधून हॉस्पिटलला आणताना त्यांनी आम्हाला का कळवलं नाही की आम्ही डेड बॉडी हलवतोय म्हणून? कारण लोकेशन तर ते वारंवार विचार होतोय, परंतु तिथं त्यांनी डेड बॉडी हलवताना आम्हाला कल्पनाही दिलेली नाही. दुसरी गोष्ट, पोस्टमार्टम रिपोर्ट पोस्टमार्टम करण्यासाठी जेव्हा बॉडी साताऱ्याला आम्ही घेऊन गेलो तेव्हा दुपारी 1 वाजेपर्यंतही तिथं कुणीही डॉक्टर उपस्थित झाले नव्हते. म्हणजे जवळपास मृत्यू जर 23 तारखेला दुपारी 1 वाजता झाला असेल तर 24 तारखेला दुपारी 1-1:30 वाजेपर्यंत डॉक्टरच उपस्थित झाले नव्हते. मग तिथं यांनी मुद्दामून वेळ लावला का? हिला जर रात्री 12, 12:30 वाजता पोस्टमार्टम करण्यासाठी हॉस्पिटलला बोलावत होते तर मग हिची डेड बॉडी तिथं आम्ही आलेली असताना, आम्ही 3 वाजता तिथं पोचलेला असताना कोणतेही डॉक्टर तिथं का उपलब्ध झाले नाहीत? आणि मुख्य म्हणजे तो धुमाळ जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचाही ते तर स्टेटमेंटमध्ये सांगतायत की मला या काही म्हणजे गोष्टीची कल्पना नाही किंवा त्यांनी कधी अशा तक्रारी केल्या त्याचं मला काही माहिती नाही. म्हणजे एवढं बोलून त्यांच्या सहीने किंवा त्यांच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याची जर चौकशी लागून त्यांनी अहवाल दिलेले, वेळोवेळी त्यांना फोन करून खुलाशामध्ये हिने सविस्तर सांगितलेले, तरी तो अधीक्षक जर असं हिच्यावर आरोप करतायत की माहिती नाही, तर मग यांना कसलं गांभीर्य या प्रकरणाचं? तर निश्चितच हे एकंदरीत वातावरण संशयास्पद आहे. म्हणूनच आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी SIT चौकशी स्थापन करावी. त्या चौकशीचे अध्यक्ष हे माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असावेत आणि त्या समितीमध्ये लेडीज IPS दर्जाचे अधिकारीही सदस्य असावेत. दुसरी गोष्ट, आम्ही प्रत्येक याच्यासाठी तिथं जाऊ शकत.